बुधवार दिनांक अठरा ऑगस्ट हा दिवस सिन्नरकरांसाठी भाग्याचा दिवस ठरला. कारणही तसेच होते. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांचे तेरावे वंशज श्रीमंत युवराज संभाजीराजे भोसले यांच्या शुभ हस्ते शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील छत्रपती शिवराय यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. सिन्नर नगर परिषदेच्या वतीने माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या संकल्पनेतून येथील पुतळा व परिसर सुशोभीकरणाचे काम पूर्ण करण्यात आले. त्यामुळे या चौकास नवीन झळाळी प्राप्त झाली आहे. येथील पुतळा अनावरण व लोकार्पण सोहळ्यास स्वतः छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज उपस्थित राहणार असल्याने जणू काही संपूर्ण सिन्नर तालुकाच त्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाला होता. सोशल मीडियात तर पक्ष, जात, धर्म बाजूला सारून सर्वांनी स्वागताचे पोस्ट व्हायरल केले. त्यामुळे तालुक्यात एक वेगळे व उत्साही वातावरण तयार झाले होते. ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या लोकार्पण सोहळ्यात छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. या सोहळ्यास माजी आमदार राजाभाऊ वाजे, सिन्नरचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष किरण डगळे व त्यांचे सहकारी शिवसेनेचे नगरसेवक, नगरसेविका, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शीतल सांगळे, पंचायत समिती सभापती रोहिणी कांगणे व सदस्य, युवा नेते उदय सांगळे आदींसह शिवसैनिक व सिन्नरकर उपस्थित होते. यावेळी पक्ष वगैरे बाजूला सारून अनेकांनी छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे सिन्नर नगरीत स्वागत केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, श्रीमंत श्री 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 राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
बघूया पुढची बातमी. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यानंतर सिन्नर नगर परिषदेच्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह इमारतीचा लोकार्पण सोहळा व उद्घाटन युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या शुभहस्ते संपन्न करण्यात आले. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे यांनी भूषवले, तर सोहळ्यास खासदार हेमंत गोडसे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. एकाच वेळी सुमारे साडेपाचशे नाट्यप्रेमी बसू शकतील अशी व्यवस्था करण्यात आलेल्या आलिशान बैठक व्यवस्थेसह उत्कृष्ट साऊंड सिस्टीमची सोय असलेल्या संपूर्ण वातानुकूलित अशा नाट्यमंदिराचे नामकरण साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे नाट्यमंदिर असे करण्यात आले असून त्याचा भव्य लोकार्पण सोहळा बुधवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या हस्ते व ज्येष्ठ नेते प्रकाश वाजे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न करण्यात आले. तसेच येथील महाकवी वामनदादा कर्डक रंगमंच व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले दालनाचा देखील लोकार्पण त्यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार राजाभाऊ वाजे, कृष्णाजी भगत, नगराध्यक्ष किरण डगळे, युवा नेते उदय सांगळे, पंचायत समिती सभापती रोहिणी कांगणे, दीपक खुळे, सोमनाथ तुपे, गौरव घरटे, गटनेते हेमंत वाजे, नगरसेवक शैलेश नाईक, सोमनाथ पावसे, विजय जाधव, पंकज मोरे, रुपेश मुठे, श्रीकांत जाधव आदींसह नगरसेविका व शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संजय केदार व नगर परिषद अधिकारी कर्मचारी यांसह सिन्नरकर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
एकोणीसशे एक्क्याण्णव साली छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अनावरण झाला होता. त्यावेळेस शंकररावजी बाजे वाजे हे त्यावेळेस शुभहस्ते त्यावेळेस करण्यात आला आणि त्यावेळेस समितीचे अध्यक्ष कृष्णाभाऊ भगत होते आणि त्यावेळेस सर्व जो काही पुतळा सिन्नर शहरामध्ये बसवण्याची कल्पना जी होती ती आमची सर्व होती ती प्रकाशभाऊ वाजेंची होती आणि त्या कल्पनेतून सिन्नर शहरामध्ये तो एक भव्य असा पुतळा उभा उभारला गेला. परंतु मागील कित्येक वर्षापासून त्याच्यात नूतनीकरण गरजेचं आहे. या नूतनीकरणासाठी माननीय आमचे सर्वांचे लाडके माजी आमदार राजाभाऊजी वाजे यांची संकल्पना आली की आपण या ठिकाणचा जो काही एवढ्या वर्षापासून पुतळा याचं देख देखीवकरण किंवा सुशोभीकरण होणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे या सिन्नर शहराचं गतवैभव किंवा पुन्हा राजांविषयी जी आपुलकी असेल ती पुन्हा एकदा मा दिसली पाहिजे आणि आपण दाखवली गेली पाहिजे आणि सुशोभीकरण करताना आपल्याला त्यांचा आधार वाटला पाहिजे ही भावना ठेवून त्या ठिकाणचं नूतनीकरण करण्यात आलं. मागील दोन हजार वीस मार्चमध्ये त्या कार्यक्रमाचं उद्घाटन किंवा अनावरण करायचा विचार केला होता, पण कोविडच्या पार्श्वभूमीवर तो कॅन्सल झाला आणि जवळपास दीड वर्षांनी हा कार्यक्रम पुन्हा या ठिकाणी आपल्या उपस्थित झाला. त्याबद्दल मी प्रथमतः खूप आभार मानतो. आणि आज आपण या ज्या या रंगमंचामध्ये बसले आहोत, जवळपास साडेसहा कोटी रुपये खर्च करून ही भव्य अशी इमारत केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्या निधीतून आपल्यासमोर ही उपलब्ध झाली आहे. मागील नगर नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्यांच्या वेळेस ही भव्य अशी इमारत उभी राहिली, परंतु मधले असलेले ब्युटिफिकेशनचं काम असेल, इलेक्ट्रिकचं काम असेल, एसीचं काम असेल, हे पूर्णत्व अपूर्ण राहिल्यामुळे त्यानंतरच्या काळात हे काम पूर्णत्व करण्यात आलं. आणि मला खूप अभिमान वाटतो, जवळपास साडेपाचशे लोक या ठिकाणी बसू शकेल असा रंगमंच सिन्नर शहरामध्ये उपलब्ध झाला. हा एक गौरवाची बाब आमच्या सर्व नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतो.
पण हे करत असताना माननीय राजाभाऊजी वाजे यांनी प्रत्येक सूचना दिली, कशी कशी गोष्ट असली पाहिजे. प्रत्येक माणूस आला तर जिव्हाळा वाटला पाहिजे की हा रंगमंच सिन्नर शहरामध्ये आहे, नाशिक शहरामध्ये नसून सिन्नर शहरामध्ये आहे. कारण की ती भावना जी आपण ठेवतो आहे की या ठिकाणी येणारा जो काही लोकल एखादा कर्म, एखादा नटरंग असेल, एखादा कोणी बहुरंग असेल की ज्याला आपली आपली कला दाखवण्याचा या योग यायला पाहिजे, ही भावना भावनी ठेवली. आणि त्यानंतर बघितलं असेल आपण हा भव्य असा रंगमंच आपल्यासमोर उपस्थित आहे. हे करत असताना वर कलादालनाचंही नियोजन केलं गेलं आहे. या ठिकाणी असलेले सिन्नर शहर असेल, तालुका असेल, की लोकल लोकांना कसं प्राधान्य देण्यात येईल, त्यांच्या संस्कृती असेल, त्यांच्यातली कला असेल, कशी पुढे दाखवता येईल, हा प्रयत्न सर्वांमार्फत केला गेला. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.
आजचा दिवस आपल्यासाठी खास आहे. खास यामुळे आहे की आज आदरणीय छत्रपती संभाजीराजेंनी आपल्या सिन्नरला भेट दिली आणि आपलं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण जे झालंय त्या सुशोभीकरणाचं लोकार्पण त्यांनी केलंय. तसंच डुबेरे या ऐतिहासिक गावात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालं. आणि आज आत्ता आपण ज्या वास्तूत बसलो आहोत त्या वास्तूचाही शुभारंभ त्यांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि म्हणून काही गोष्टींचा उजाळा होणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असावा ही गेल्या दोन पिढ्यांपासून लोकांची इच्छा होती. परंतु एक पत्र्याचं कटआउट त्या दुधाची तहान ताकादी भागवण्यासारखं आपलं काम करत होतं. आणि म्हणून त्यावेळी आदरणीय भाऊ असतील, आदरणीय कृष्णाभाऊ असतील, यांनी पुतळा व्हावा म्हणून गावातून वर्गणी गोळा करण्याचा प्रयत्न केला. परंतु तेव्हा गाव लहान होतं, उत्पन्नाचे स्रोत मर्यादित होते आणि ते पुढे सरकेना. काही रक्कम गोळा झाली परंतु ते कार्य पुढे सरकेना. आणि आज आठवण ठेवून बोलावं लागतं की त्यावेळीचे नगराध्यक्ष माननीय हरिचंद नाना लोंढे यांनी आणि भाऊंनी बसून कृष्णा भाऊंकडून जी रक्कम त्यांची वर्गणी रूपाने गोळा झाली होती ती जमा करून नगरपालिकेच्या वतीने तो पुतळा पूर्ण करण्याची जबाबदारी घेतली आणि आदरणीय नाना आणि त्यांच्याबरोबर असलेले सर्व नगरसेवक यांनी एकमुखी पाठिंबा दिला. त्याबद्दल प्रथमतः त्यांचं सर्वांचं अभिनंदन आज केलं पाहिजे. असेच नव्वद साली पुतळ्याचं उद्घाटन झाल्यानंतर असेच दिवस गेले, काळाने त्याचं काम केलं, त्या परिसराचं रूपांतर थोडं खराब व्हायला लागलं आणि म्हणून जेव्हा शिवसेनेची सत्ता या नगरपालिकेवर आली तेव्हा मी सर्व नगरसेवकांना, नगराध्यक्षांना विनंती केली की आपण हे सुशोभीकरण करावं. मला आनंद आहे, मी सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षांचा ऋणी आहे की त्यांनी एकमताने तो विषय मार्गी लावला आणि खूप कामं असताना, लोकांचे खूप कामं बाकी असताना काही पैसे छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाचं सुशोभीकरण करण्यासाठी त्यांनी देण्याचं कबूल केलं, तसे ठराव केले आणि एक सुंदर असं एक वातावरण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तयार झालं. मला वाटतं की या सर्व नगरपालिकेच्या सर्व सदस्यांचं, कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आणि आभार मानलं पाहिजे. आजच्या ह्या नाट्यगृहाचं जे आहे, दोन हजार चौदा साली या इमारतीचं उद्घाटन झालं होतं, परंतु या हॉलमध्ये ज्या कमतरता होत्या त्या पूर्ण करता करता सात वर्ष लागली आणि आज हा संपूर्ण हॉल आजपासून या कलाकारांसाठी आदरणीय छत्रपती संभाजी महाराजांच्या हस्ते शुभारंभ होऊन सर्वांच्या कामासाठी हा आपण शुभारंभ केला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आजचा दिवस आपल्यासाठी फार आनंदाचा आहे. गेल्या वर्षी चौदा मार्च ही तारीख आदरणीय महाराजांनी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचे उद्घाटन करण्यासाठी किंवा लोकार्पण करण्यासाठी दिली होती, परंतु दोन दिवस आधी आदरणीय किरणजी करणजी गायकर साहेब यांचा मला फोन आला की महाराज तुमच्याशी बोलू इच्छितात आणि महाराजांनी मला सांगितलं की आपल्याला हा कार्यक्रम पुढे लोटावा लागेल. मी मनातून थोडा खट्टू झालो आणि मी राजांना म्हटलो की तुम्ही एकटे या, आम्ही लॉकडाऊनमुळे गर्दी करणार नाही, तुम्ही एकटे या आणि तुम्ही एकटे उद्घाटन करून जा. परंतु त्यांनी त्यावेळी फोनवर मला सांगितलं की सार्वजनिक जीवनात काम करत असताना या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका, कारण प्लेगच्या काळातही राजर्षी शाहू महाराजांनी असे बरेच कार्यक्रम पुढे लोटले होते. म्हणून समाज हा महत्त्वाचा घटक आहे. समाजाकडे पहिलं पहा, समाजाची काळजी घ्या आणि त्याच्यानंतर आपण काय काम करतो ते आपण नंतर पाहू. परंतु मी तुमच्या कार्यक्रमाला येईल असं त्यांनी मला त्यावेळी सांगितलं होतं. हा कार्यक्रम माझा नसून हा सिन्नरकरांचा कार्यक्रम आहे. मी मी त्यांना वेळोवेळी विनंती केली की तुम्ही आल्याशिवाय आम्ही उद्घाटन करणार नाही. चौदा मार्च दोन हजार वीस, आज अठरा ऑगस्ट दोन हजार एकवीस, एवढे दिवस आम्ही महाराज तुमच्यासाठी थांबलो. आज आपण आलात, आमचं सार्थक झालं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना पाहू शकतो नाही, परंतु त्यांचे वंशज म्हणून तुमच्यामध्ये आम्ही त्यांना पाहतो. आणि आपण आलात त्याबद्दल मनापासून आपले ऋण व्यक्त करून थांबतो.
संभाजी महाराज, आपला करंजकर, आप्पासाहेब गोडसे, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, नगरपालिकेचे नगराध्यक्ष, सर्व नगरसेवक आणि उपस्थित बंधूंनो, वेळ भरपूर झाला आहे. आपणा सर्वांचा जास्त वेळ न घेता मी महाराजांना जास्तीत जास्त आपणाशी हितगुज करता यावं या दृष्टीने माझं भाषण थांबवतो. आणि महाराज इथं आले, त्यांनी आपल्या सर्व कार्यक्रमांना उपस्थिती दिली आणि सर्व उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडले, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. नगरसेवक आणि नगरपालिकेचे सर्व नगरसेवकांचे आभार मानतो, उपस्थितांचे आभार मानतो आणि थांबतो.
बऱ्याच दिवसानंतर एका सामाजिक कार्यक्रमाच्या माध्यमातून मला महाराष्ट्रात यायला संधी मिळाली आहे. या एक महिनाभर पार्लमेंट चालू होतं आणि पार्लमेंटच्या मधल्या टप्प्यात जो शनिवार रविवार असायचा त्यावेळी मराठा समाजाचा आंदोलनाचा काहीतरी विषय असायचा म्हणून त्या निमित्ताने दौरे व्हायचे, पण सामाजिक कार्यक्रम या एक महिन्याभरात नव्हते. पण मला आनंदाने सांगायचंय की राजाभाऊंनी आपल्या भाषणात बोलून दाखवलं की मागच्या वर्षी ज्यावेळी कोविड नुकताच सुरुवात झाली होती, माझा दौरा सुद्धा पूर्ण या खानदेश आणि मराठवाड्यात आखला होता आणि त्यावेळी त्यांचा फोन आला की राजा आपण कुठल्याही परिस्थितीत कार्यक्रमाला या, कोविडचा संसार संसार सुरू झाला असला तरी आम्ही कोणी थांबत नाही, पण आपण एकट्याने उद्घाटन करून जा. आणि त्यावेळी मी त्यांना सांगितलं की राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी सुद्धा त्यावेळी ज्योतिबाची यात्रा असते, ज्या ज्योतिबाच्या यात्रेला लाखो लोक येतात, त्यावेळी शाहू महाराजांनी सुद्धा त्यावेळी शंभर वर्षाच्या अगोदर ती यात्रा थांबवली होती. कारण का शेवटी आपला लोक जीवित राहिले तर आपण पुढे सामाजिक कार्य करू शकतो. आणि तोच धागा पकडून तो कार्यक्रम आम्ही पुढे ढकलला. पण त्यांचा आग्रह एवढा होता की तुमच्याशिवाय आम्ही या कार्यक्रमाचं, या लोकार्पण सोहळ्याचं, शिवाजी महाराजांच्या चौकाचं उद्घाटन करणार नाही. हे प्रेम हे छत्रपती संभाजीराजे हे निमित्त आहे. हे प्रेम त्यांनी खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजीराजेवर दाखवलं नाही दाखवलं नाही तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या, शाहू महाराजांच्या घराण्यावर दाखवलं. असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही. नाट्यगृहात जे अर्पण केलेलं आहे हा कार्यक्रम स्तुत्य तर आहेच, पण असे चांगले कार्यक्रम ज्याच्यातून समाज एक विधायक मार्गाकडे जाईल असे कार्यक्रम इथं व्हायला पाहिजे. या कार्यक्रम इथे या नाट्यगृहातलं एक नियमावली ठरायला पाहिजे, कुठले कार्यक्रम द्यायला पाहिजे, कुठले नाही, आणि स्वतःच्या पायावर कसं उभं राहिलं नाट्यगृह. नाही तर परत कोणती म्हणत सात वर्षाच्या अगोदर आणि कोणतरी आलं होतं आणि त्याचं नूतनीकरण करून दिलं, आता सात वर्षानंतर आपण आलो, दहा वर्षानंतर आणि कोणतरी येईल. दहा दहा उद्घाटन केले तरी काही प्रॉब्लेम नाही, जोपर्यंत तुमची भावना स्वच्छ असेल. आणि जर ह्याच्यापेक्षा आणि कोणती मॉडर्नायझेशन करत असेल तर काही चुकीचं करा, परत एकदा लोकार्पण सोहळा जर खराब होत असेल तर काय चुकीचं, काही चुकीचं नाही, मी तुमच्या बाजूने. चांगल्या कार्यक्रमाला, चांगल्या विधायक कामासाठी संभाजी छत्रपती आणि छत्रपती घराणं हे नेहमी पाठीशी राहणारं हे घराणं आहे. चांगल्या कार्यक्रमासाठी आम्ही तुमच्या बरोबर राहू. आणि परत एकदा मी आपलं राजाभाऊ वाजे व त्यांच्या सर्व सहकार्यांना मी मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या कार्यक्रमाला मला इथं बोलवलं. हेमंत आप्पांनी आग्रह केला आपण या कार्यक्रमात यायला पाहिजे, कारण गायकर होते पाठीशी, दर दर मिनिटाला कुठं पोहोचले, लँड झालोय की नाही. अभिभाऊ मी म्हटलं कारण मी कार्यक्रम यायला लागलोय, नाही नाही कुठं पोहोचलाय, निघाला का, लोक थांबले, पाऊस पडायला लागलाय, या लवकर. म्हणजे एवढं पाठपुरावा करणारे सुद्धा सगळे नाशिकरांची टीम आहे. सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करतो. आणि राजाभाऊंनी सुद्धा आपल्या भाषणात फार मोठे उद्गार काढले आणि असे उद्गार आपण काढू नये याच्या पुढे माझी आपल्याला विनंती आहे. आपण एकदा बोलला, मोठा सन्मान केला या घराण्याचा, पण मी काही शिवाजी महाराज होऊ शकत नाही, मी काही शाहू महाराज होऊ शकत नाही, पण शिवाजी महाराज शाहू महाराज होण्याचा प्रयत्न निश्चित करतो. त्यातला दोन टक्के सुद्धा मला शिवाजी महाराज शाहू महाराजांसारखं मी कार्य करू शकतो तर माझं जीवन सार्थ होईल. अजून मला नाही वाटत मी point one point two percent सुद्धा जवळपास पोहोचलोय. शिवाजी महाराज हे शिवाजी महाराज होते, शककर्ते होते ते.